मी बोलू, तुम्ही विचारता, काय करू? हा, अ, आज पंचवीस जानेवारी मतदार दिन म्हणून आपण साजरा करतो. भारतीय निवडणूक आयोगाला त्यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी मनापासून शुभेच्छा देतो. निवडणूक आयोग हे अशाच पद्धतीने अनेक वर्षानुवर्ष वाढदिवस साजरे करावेत, ही भारतीय लोकशाहीवरचा विश्वास असणारा एक राजकीय पक्षाचा कार्यकर्ता म्हणून आमच्या सर्वांची प्रामाणिक इच्छा आहे. परंतु आज महाराष्ट्रातल्या जनतेच्या वतीने आणि एक कार्यकर्ता म्हणून मनामध्ये खंत आहे की निवडणूक आयोग हे स्वतंत्र, पारदर्शक आणि स्वायत्त संस्था म्हणून भारतीय संविधानाने दिलेल्या नियमानुसार निवडणुका व्हायला पाहिजे, हे निवडणूक आयोगाचं कर्तव्य असताना महाराष्ट्रातल्या विधानसभेच्या दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या निवडणुका ह्या निवडणूक आयोगाने ज्या पद्धतीने राबवल्या आणि ज्या पद्धतीने महायुतीचं सरकार हे लोकांच्या मतावर नाही तर पाच महिन्यामध्ये पन्नास लाख मतदारांची बोगस झालेली नोंदणी या माध्यमातून निवडून आलेलं हे सरकार आहे. आणि म्हणून आज महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा मुख्यालय, तालुका पातळीवरती काँग्रेस पक्षाच्या वतीने आंदोलन करून पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्ही लोकांच्या पुढे निवडणूक आयोगाची जी भूमिका आहे, जी लोकशाहीच्या विरोधातली भूमिका, हे पटवून देण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलो. आज महाराष्ट्रामध्ये जर आपण पाहिलं की लोकसभेच्या निवडणुका झाल्या, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एकतीस महाविकास आघाडीचे खासदार निवडून आले अठ्ठेचाळीसपैकी. आणि हा निकालानंतर भारतीय जनता पार्टीच्या केंद्रीय नेतृत्वाने महाराष्ट्रातील विधानसभेची निवडणूक ही महत्त्वाची असल्याने, कारण देशाच्या पातळीवरती जो निर्णय होणार होता, जर महाविकास आघाडीचं सरकार आलं असतं तर दिल्लीतलं सरकार हे सहा महिन्यामध्ये कोसळलं असतं, ही स्पष्ट भावना भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाला असल्याकारणाने त्यांनी महाराष्ट्रातील निवडणुका भारतीय निवडणूक आयोगाचे प्रमुख, इलेक्शन कमिशनर ऑफ इंडियाचे प्रमुख श्री राजीव कुमार यांना हाताशी धरून ते निवडणूक आयोगाचे प्रमुख म्हणून त्यांनी काम पाहिलं नाही महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका पार पाडताना, तर भारतीय जनता पार्टीचे एजंट म्हणून किंवा भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून काम पाहिलं असं महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेचं मत आहे. कारण मतदानानंतर ज्याला मतमोजणी झाली आणि हे सरकार आल्यानंतर प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक विधानसभा क्षेत्रातील मतदान केलेला कार्यकर्ता असेल, मतदार असेल, त्याचं म्हणणं असं आहे की आम्ही केलेलं मतदान गेलं कुठं? ही भावना ज्या वेळेला जनतेमधनं येते, यावरूनच ज्या महाराष्ट्रामध्ये निवडणूक आयोगाने केलेलं जे भाजपचं एजंट म्हणून केलेलं काम आणि सरकार आणण्यामध्ये त्यांनी केलेली मदत म्हणून काँग्रेस पक्षाच्या वतीने हे आंदोलन करण्यात येत आहे. आणि आज नगर जिल्ह्यामध्ये ahilyanagarला या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. या ठिकाणी आमचे शहराध्यक्ष किरण काळे साहेब असतील, आमचे ज्येष्ठ न-, नेते घनश्याम शेलार साहेब असतील, आमचे सर्वच इथं शहरातले प्रमुख नेते सर्व आहेत. तर ही भूमिका आमची काँग्रेस पक्षाची आहे आणि ही मी आज आपल्यापुढे मांडलेली आहे.
आंदोलनाची दिशा काय असणार आहे?
आज आम्ही महाराष्ट्रातल्या तालुका पातळीवरती तहसील कार्यालयासमोर आणि जिल्हा मुख्यालयाच्या ठिकाणी कलेक्टर ऑफिसच्या समोर निदर्शने करून आमच्या काँग्रेस पक्षाची असलेल्या भूमिकेचं निवेदन जिल्हाधिकारी आणि तहसील कचेरीच्या प्रमुखांना दिलेलं आहे.
पूर्ण राज्यभर करणार आहे?
पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्हा मुख्य प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी आणि प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी हे झाले. नगरमध्ये सुद्धा प्रत्येक तालुक्याच्या तहसील ऑफिसला आमच्या काँग्रेस कार्यकर्त्यांनी आंदोलन करून त्या ठिकाणी तहसील कार्यालयाला निवेदन दिलेलं आहे आणि नगर शहरामध्ये सुद्धा माननीय जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन पाठवलेलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या बाबतीत आमची भूमिका स्पष्ट आहे. जर भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या मित्रपक्षाला जर भीती नसेल तर कायद्यामध्ये असलेली तरतूद स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या बॅलेटवरच घेतल्या पाहिजेत. या तरतुदीप्रमाणे येणाऱ्या महानगरपालिका असेल, येणाऱ्या जिल्हा परिषद असेल, येणाऱ्या नगरपालिका असेल, येणाऱ्या नगरपंचायती असेल, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सर्व निवडणुका या बॅलेटवर घेऊन लोकांचा कल कुठं आहे हे तर स्पष्ट जर तुम्हाला मनामध्ये भीती नसेल, चोरीची भावना नसेल, तर तुम्ही बॅलेटवर मतदान घ्यावं ही काँग्रेस पक्षाची मागणी आहे.
Audio Jungle.